हा विकास आहे. आपल्या गावात तरुण तरुणींना चांगलं हाताला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी काय केलंय काय? हा, हे असं कसं म्हणताय? खोटं बोलताय, खोटं बोलताय. वाळू ओढायला लावली की पोरांना. हा, चुकीच्या मार्गाने मुलांना व्यवसाय करायला लावला.
ते बापालाच गेले पैसे.
पैसे गेले त्यांना, पण पोरांचे जीवन खराब झाले ना, उद्ध्वस्त झाली. लोक, पोरं, तरुण पोरं व्यसनाधीनतेकडे वळले. हा, लग्नाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बरोबर आहे की नाही? 60 वर्षात आबासाहेबांनी अशा विचाराला कदापि थारा दिला नव्हता. आज दमदाटी केली जाते. प्रदीप मिसाळ दादांनी सांगितलं की कशा पद्धतीने त्यांना फोन येत आहेत. तीच परिस्थिती शहरातल्या व्यापारी वर्गांमध्ये, सर्व व्यापारी वर्ग भयभीत झालेले. गावात त्यांच्या शहरातल्या दुकानामध्ये जाऊन दमदाटी करणं आणि विशिष्ट उमेदवारालाच मतदान करा याविषयी बोललं जाते. आणि 60 वर्षामध्ये अशा पद्धतीची दमदाटी, गुंडगिरीशाही आबासाहेबांनी कधीही होऊ दिली नव्हती. सर्व या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी वर्गाला शांततेने जीवन जगता यावं याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं. पाणी मिळाले का शेतीला? आलतंय काय? हा, मागच्या 2 वर्षात आलंय काय? हे काहीतरी सांगता तुम्ही, खऱ्याने सांगा, आलंय का? पावसाचं नाही हो, पाणीदार आमदार म्हणून लावलंय की त्यांनी, आलंय काय? हा, डोंगरातच वडलंय, झाडी यायसाठी वडलंय का इकडं? 2019 पूर्वी स्वर्गीय आबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन नागनाथअण्णा नायकवाडी, त्याच्यानंतर वैभव दादा या सर्वांनी मिळून पाणी संघर्ष केला, पाणी परिषदा घेतल्या. त्याच्यानंतर टेंभू आणि म्हैसाळची योजना वास्तवात आली आणि त्याच्यानंतर या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 70% जमीन, शेत जमीन ओलिताखाली आली. आपण बरं मला सांगा, आपल्या आत्मीयतेचा प्रश्न काय या गावाचा? खरं खरं सांगा, काय सांगा की. गोरगरीब मराठा समाजातल्या तळागाळातल्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर आहे का नाही? दोघांनी काय केलं सांगा आता?
कधीच बोलली नाही.
बोलली नाही ती. हा, आता भेटायला निघाले ती गेले मनोज दादांना. बाबासाहेबांनी काय केलं हे तुम्हाला माहीत आहे? कडलासमध्ये काय केलं तुम्हाला माहीत आहे? जिल्ह्यात पहिल्यांदा मी पाठिंबा दिला होता, प्रदीप मिसाळ त्याची साक्षीदार आहे.
आणि भविष्य काळात सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. या तालुक्याने तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी, हा तालुका निष्ठावंतांचा तालुका आहे म्हणून एक आदर्श घालून दिला. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आबासाहेबांनी तळागाळात रुजवला. तो स्वाभिमानी विचार आहे, तो स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे. निष्ठा काय असते हे महाराष्ट्राला आपल्या तालुक्याने जाणून दिलेलं आहे. त्या निष्ठेसाठी आपण लढाई लढतो. महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे. इथल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित घटकांच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपण ही लढाई लढतो. डाळिंबाच्या बागा मागच्या 3 वर्षात उद्ध्वस्त झाल्या. अनुदान मिळाले काय कोणाला? हा, या तालुक्यातल्या एखाद्या जरी शेतकऱ्याला रुपयाचं अनुदान मिळालं असलं तर पुराव्याने सिद्ध करा. 2019 पूर्वी आबासाहेबांनी लाखोचे अनुदान इथल्या गोरगरीब कष्टकरी बळीराजाला मिळवून दिलेली आहेत. मग ही कामं काय करते ती मला काय कळणार नाही. एक उदाहरण सांगतो की म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी उभं राहून त्यांचे प्रश्न अडीअडचणी सोडवतो. तुमचे काही नातेवाईक हलदाईवाडीला असतील, काही मित्रमंडळी हलदाईवाडीला असतील तर त्यांना विचारा. मागच्या 4 महिन्यापूर्वी त्यांच्याच विचाराचे लोक शेतकरी केळीचे बागायतदार चिकमहूदला गेले आणि विनंती करत होते हात जोडून की केळीच्या बागा जळायला लागलेले आहेत, पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी काय म्हणले असतील? विचार करा, सांगा, गेस करा, मेंदूला ताण देऊन सांगा जरा काय म्हणले असतील. मला काय विचारून लागली काय केळीची बाग म्हणजे जळली तर जळू द्या, हे खरं आहे, खोटं बोलत नाही आपण. ती बिचारी उठून दुसऱ्या नेत्याकडे गेली. त्यांची पद्धत तुम्हाला माहित आहे, फोन काढायचा समोरच्या अधिकाऱ्याला, काय कशी बोलते ती, हा ती बंद असतो चालू असतो नंतर आहे. आणि सांगितलं अधिकाऱ्याला दम दिला आणि उद्याच्या उद्या पाणी आलं पाहिजे. शेतकरी आनंदात उठून गेले.